अरे हे टावेल कुठं?
Guys, good morning, welcome to my new blog. आता मॉर्निंग वॉक. आज खूपच कडाक्याची थंडी आहे, बघू शकता. आणि वातावरण पण आज जरा वेगळं दिसते, आभाळ आल्यागत वाटते आज. हे काय व्यायामला गेलता फिरायला?
हे मला अजिबात पटलेलं नाही, मला राग आलेला आहे.
आज ग्लोव्ज घातला नाही, हँड ग्लोव्ज खिशात टाकलं वे लपून. वा,
अरे हो दे रे, हे
व्यायामला गेलता का फिरायला? तर फिरायला गेलता वे. बर ये, चल ये, चल बघ, चला जाऊ फिरू आणि घरी येऊ. गाईज, तुम्ही शांत ऐका गावाकडचा आवाज, पक्ष्यांचा, कुत्र्यांचा. तर कधी कधी मी बोलताना तुम्हाला बॅकग्राऊंड असा आवाज ऐकू येत असेल, आत्ता पण येत असेल ऐकू चिमण्यांचा. मी पण कधी असं हे केलं नव्हतं, पण एडिट करताना समजते सगळंच. तर चला, आज बहुतेक सुट्टी असेल आम्हाला जायची, त्यामुळे आज बहुतेक फोटोशूट होऊ शकतो. बघूया काय काय सीन होईल आज. आज जरा कंटाळा पण आला आहे, बघू पुढच्या पुढं काय सांगता होत नाही, सांगता येत नाही, बघू. थांब रा, आज आभाळच आहे बघा, गॅरंटेड आज आभाळ आभाळच आहे. वातावरण दोन चार दिवसांना असं होतेच, वादळी वा वादळ येते, वादळ कसलं वादळ काय माहीत. ह्याला वास लागलेला आहे गड्याला. हो का, हा कुस किती आहे, चला या, चला. कोण आलं का? अगं बाय, उठ्या इथे इथे योगीला रगी गेला.
नाही. का?
पप्पा आल्यामुळं खुश, शिपूट खुश. आणि मम्मी गेलं रानात. असं असते का?
गेला पण दहा वाजून गेलेलं आहे, साडे दहा वाजत आलेलं आहे.
जेवाय बोलवा मॅडमला.
ओके बॉस, चला. इथं मॅडम आहे तर रानात काम करते. सकाळी जी गेली ती जवळजवळ तासभर होत आलं, तास होऊन गेला असं. चला, बहुतेक आज सुट्टी आहे आणि भुईमुगला पाणी देणार आहेत पप्पा असं वाट. आ
भुईमुगाला नाही, गव्हाला.
गव्हाला देणार आहे.
भुईमुगाला अजून ओपते माती लावायची चार पाच होते.
बर, गव्हाला पाणी परत.
अरे हे टावेल कुठं ठेवलाय? कशीच कशाला घेऊन आलाय?
टावेल कुठे गेला माझा? टावेल होता, टावेल खाली पडला का?
टावेल इकडं इकडं तुमचा.
अवघड आहे का? टावेल तुमचा असेल तिकडं, तुम्ही आलाय ती खांद्यावर घेऊन. अवघड आहे. या दिवसा या असं म्हणलं ना कसं व्हायचं? अजून लय दिवस काढायचे होतं.
अवघड आहे बाबा,
हं?
खरंच अवघड आहे. शेती दादाला येडं झालं पूर्णपणे येडं शेतीच्या ह्याच्यात, शेतीमुळे झाले.
काय नाही शेतीत तर आता पंधरा दिवस नाही तर शेतीत.
तुमचा टप्पा हल्लाय का?
पंधरा दिवस आज पाणी धरा गेलं म्हणून.
नाही, पंधरा गेले शनिवारी हिऱ्या टाकून पाणी दिलाय, आज आठ दिवस झालं.
अरे ती पाण्याच नसते.
मग शेती दुसरं काय करायचं?
आणि मी हो
ते पप्पांना सवय आहे ना टावेल खांद्यावर टाकायची. टावेल ठेवला येतं सोप्यावर बसले तिथं मोबाईलवर व्लॉग बघत होते माझा, आणि व्लॉग बघून झालं की मागचा एक घेतला <laughs> त्या त्या सोप्याचा घेतलेला आणि खांद्यावर टाकला आहे. काय शेतीनं पूर्णपणे जरा क्रॅक झालेले आहेत, कारण आताच पाणी देऊन आलं पण व्होल्टेज आणि लाईट पण जाते इथे, त्यामुळं थोडंसं
पीक जोमात असलं का मला वाटतं पीक कोमात गेलं का ते मग आपण
जराशी व्हायला लागलेलं आहे शेतीमुळं, बाकी काय नाही.
झाला तुला. नाना
हे पप्पांची अशा कार कामगारीमुळे bagheera पण थकून तिकडं झोपलेला आहे.
सकाळी तीन चार हेल्पर घातले त्यानं,
अय्यो
चार चार हेल्पर घातले त्या तो तिसऱ्याने हिऱ्या टाकून ठेवलाय.
पण तुम्हाला असं ते जाड बीड असं वाटलं
नानाच लय नाही व, लय नाही.
हा
होय?
एक दहीशी बापू सारा असतो.
हा
तुम्ही आता मस्त ठीक आहे घेतलाय ते, पण तुम्हाला ते जाड मऊ असं का वाटलं नाही का, जाणवलं नाही
नाही, एवढ्या ह्यात काय मला ते हे झालं नाही.
काय काय हं.
मोबाईल ठेवला आणि उठलो,
सोप्याचं?
ते मग नाही एवढं कशा झाल्यात महाराष्ट्र का यार की शादी आहे.
मोबाईल ठेवलाय
शेती सोडा नाही पूर्ण येडा होऊन बसाला.
अयो या थांबरून झोपा. आज मी पण किती दिवसात पडले, पडत होते मी थोड्या वेळ.
हा आपण कुठं मा हा
बघा कोण नाही, आम्हाला एक नाही, आम्ही एक म्हटलं तर ठीक आहे. पंधरा
पंधरा दिवस झाले बांगडते उगाच नाही.
आम्ही पंधरा दिवस.
कुस त्याला म्हणतात, दुसरं काय नाही.
आता ती टाका.
दुपारचे तीन वाजलेले आहे. असे झोपलेले आहेत आज गजगजी. मी तर गजगजी झोपला असा तर चार पाय वरती करून अच्छा आहे.
काय चाललंय?
काय तुला दिसतंय का नाही?
काय तर आज स्पेशल दिसते मला तर वाटते.
स्पेशल नेहमीच आहे आपल्यात.
गोंधळ झाला माझा. व्हेरी मनापासून तुमचं हे करतो मी.
नाही नाही ठीक आहे, हो हो.
अ, हे आता बघाच तुम्ही, म्हणजे मनापासून सॉरी मागतो.
आ?
स्पेशल नेहमीच आहे म्हणते.
स्पेशल नाही असं आहे.
इथनं गुच्ची खुर्चीवरनं पहारा पप्पांचा चालू आहे. तर स्पेशल देख बघू शकता काय आहे आज. स्पेशल आहे आज चकली. दिवाळीची चकली जी आहे ती पप्पाला आणि मला नीट खायला जमली नाही, त्यामुळं
चेष्टा चालली इथे मगापासून. हा, चेष्टा करायला बोलवलंयस?
आवाज.
हसते बघा ती, त्यामुळं परत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. बघूया कशी होते चकली. मागच्या मम्मीने वहिनीने केलती, चांगली झालती. यावेळी बघू मम्मी एकटीला जमते का बघा. तर चालू झालेलं आहे पप्पांचं काम. ओ हा, माझं पण काम सुरू करायचं. जायचं जायचं जायचं, थोड्या वेळ थांब, जाऊ आपण. पाच मिनिटातच झाला फिरवूया, म्हणजे ह्याचं पण काम होते, माझंही काम होते, परत आपल्या कामाला लागू. गेंडा काही का मम्मीचं काय चाललंय बघूया. मॅडमचं काय चाललंय? काही चाललंय तरी काय मॅडमचं? अरे धूळ जाळ स्पेशलच. चपात्या गरमागरम चालू आहेत. चला तो सर, हा झाली केली.
झाली का चालू?
तर आता मोटर चालू केला गेलो, लाईट जाते इथे, त्यामुळे काय प्रॉब्लेम सत्य आहे. चला सहा वाजता झालेलं आहे, सोंड्याला फिरवायला जातो आता आणि मग भेटतो तुम्हाला आल्यावर. जायचं फिरवायला हो का? हो चला चाललेलं आहे इकडं पप्पांना सांगायला. आता मोबाईल ना दिसते म्हणून म्हणलं बॅटरी राहू द्या, तर म्हणलं बघा इथं उभारलेला आहे, शेपूट हलवत. चला जाऊ तिकडं पटकन. कुठनं कुठवर आले काय आणि केवढं सांगायचं काय. तर चला जेवूया आज स्पेशल अंडा आणि पोळी. पोळी संपवली पण बघा, आणि भाकरी स्पेशल. सुरू करू जीव.
नाही, दोन अंडे.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.